मोहोळ नगर परिषदेची निवडणूक हे रंजक मोडवर आलेले आहे आणि या ठिकाणी कालच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची जाहीर सभा झाली आणि या सभेला शिवसैनिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती आणि त्याचा इम्पॅक्ट या निवडणुकीवर होताना दिसतोय. या आपण आज प्रभाग क्रमांक 9मध्ये आहोत आणि या ठिकाणी लखन कोळी आणि सरताज शेख या ठिकाणी सय्यद या ठिकाणाहून निवडणुकीच्या रिंगणात आहेत. त्यांचं चिन्ह आहे धनुष्यबाण आणि त्यांनी या ठिकाणी प्रचारात आघाडी घेतली असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. त्यांचा होम टू होम प्रचार सुरू आहे. आपल्यासोबत उमेदवार आहेत. तर ताई, काय सांगाल, आता आपण होम टू होम प्रचार करताय तर मतदारांशी कसा संवाद साधताय?
आदरणीय बाळासाहेब ठाकरेजी आणि माननीय एकनाथजी शिंदे आणि माननीय आदरणीय रमेशजी बारसकर हे आपले पक्षप्रमुख आहेत. शिवसेना आपला पक्ष आहे आणि घर होम टू होम आम्ही प्रचारासाठी सुरुवात केली आहे. जनतेकडून आम्हाला चांगलाच रिस्पॉन्स भेटत आहे. नवीन चेहऱ्याला संधी देण्याचा जनतेतूनही त्याबद्दल उत्सुकता आहे. तर नक्कीच आम्ही घराघरापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतोय आणि करत राहू यापुढूनही.
प्रभागात फिरताय तर काय समस्या जाणवतात तुम्हाला या प्रभागात?
प्रभागात फिरताना आम्ही फिरत असताना सध्या तर ज्या अडचणी येतात, प्रथमतः तर रस्ते नाहीत, तर त्यानंतर गटारी पण नाहीत, लाईटीचे ज्यावेळेस रात्री आम्ही प्रचारासाठी येतोय टॉर्च लावून सध्या यावं लागतं आम्हाला. जिथं जिथं म्हणजे आम्ही जातोय टॉर्च लावून यावं लागतंय, लाईटसुद्धा नाहीत. तर भरपूर काही समस्या आहेत. सांडपाण्याची व्यवस्था असेल, हिच्या दारासमोर पाणी सांडलं तर त्या व्यक्तीच्या दारापर्यंत जातं, रोज भांडण हे आम्हाला म्हणजे लोकांकडून ऐकण्यासाठी मिळतंय.
सरताज यांचे पती जे गेल्या अनेक वर्षापासून सामाजिक क्षेत्रात कार्यरत आहेत, तर काय सांगाल?
प्रामुख्याने या प्रभागात अडचणी आहेत रस्ते, लाईट आणि ड्रेनेज. रस्ते, लाईट आणि सांडपाण्याची व्यवस्था प्रामुख्याने याच्यावर आम्ही भर देणार आहोत. आणि महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्याकडे नगरविकास खातं आहे आणि आमदार राजू खरे हे माझ्या पाठीमागे खंबीरपणे उभे आहेत. तसेच राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हा अध्यक्ष उमेशदादा पाटील यांचीसुद्धा आम्हाला भक्कम साथ आहेत. तसेच आमचे आज मोहोळचे प्रचार प्रमुख, पॅनल प्रमुख रमेशजी बारसकर साहेब यांचाही आम्हाला खूप मोठा पाठिंबा आहे. या सर्वांच्या नेतृत्वाखाली आम्ही मोहोळ नगर परिषदची निवडणूक प्रभाग क्रमांक 9मध्ये लढवत आहोत. या ठिकाणी रस्ते, लाईट, ड्रेनेज प्रामुख्याने आमचं याच्यावर भर असेल. आणि जी काल जी ड्रेनेज लाईनची जी काम झालेलं आहे प्रभागात, माजी आमदार यांनी स्वतःच्या स्वार्थासाठी आणि त्या निवडणुकीसाठी टक्केवारीसाठी, निवडणुकीच्या टक्केवारीसाठी या प्रभागातील एक ना एक रस्ता उकरून ठेवलेला आहे आणि चालतासुद्धा येत नाही या प्रभागातून. त्यासाठी आम्ही पहिले प्रामुख्याने रस्ते, लाईट आणि पाणी, स्वच्छ पाणी या गोष्टीवर आम्ही भर देणार आहोत. आमचा अजेंडाही तोच असेल.
सरफराज, जवळपास 3 वोट होणार आहेत, मतदान होणार आहे, तर लोकांना कसं समजावून सांगताय? एक नगराध्यक्ष पदाचा असणार आहे आणि 2 नगरसेवक पदांसाठी, तर लोकांना कसं समजावून सांगताय आणि नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराबद्दल काय कसं लोकांना समजावत आहे?
प्रामुख्याने प्रभाग क्रमांक 9 अ मधून आमचे मित्र लखनभाऊ कोळी या निवडणूक लढवत आहेत आणि प्रभाग क्रमांक 9 ब मधून माझी पत्नी सरताज सरफराज सय्यद ही या निवडणुकीसाठी उभे आहे. आणि नगराध्यक्ष पदासाठी आमच्या सिद्धिताई वस्त्रे 22 वर्षीय असून सुशिक्षित उमेदवार आहेत. त्यामुळं ते सुशिक्षित असल्यामुळं नगराध्यक्षपदाची धुरा व्यवस्थित सांभाळतील तर मोहोळ शहराचा आणि प्रभागाचा विकास कशा पद्धतीने होईल तोच अजेंडा आम्ही मतदारांसमोर मांडून आमच्या प्रचाराची सुरुवात केलेली आहे.
लखनभाऊ देखील या प्रभाग 9 मधून उमेदवार आहेत, तर लखनभाऊ काय समस्या आहेत? मला वाटतं तुम्ही पहिल्यांदाच निवडणुकीला सामोरं जात आहात, तर काय समस्या जाणवते तेथे?
नमस्कार, मी लखन जगदीश कोळी. ह्या वार्डामध्ये अनेक गोष्टी प्रलंबित आहेत. जसं तर लाईटीचे पोल जे वाकडे तिकडे आहेत का, त्याच्यामुळं इथल्या लोकांचा जीव जातो वार्ड क्रमांक 9मध्ये. परत क्रांतीनगर आणि समर्थनगर त्याच्यामध्ये जो रोड आहे का, त्या रोडचा मोठा हे थकलेला विषय आहे, तो एक मार्गाला लावायचा आहे मला. आणि एक सांडपाण्याची व्यवस्था, आमचं सगळं पाणी जेवढं क्रांतीनगर, समर्थनगर आणि भरपूर नायकवडी वस्ती 9 नंबर वार्डातलं जेवढं पण पाणी येतं ना, ते पाणी मी व्यवस्थितरित्या ह्याला कॅनेलमध्ये न सोडता त्याला एका शेतकऱ्याला उपयोग येईल असं पाणी मी करून दाखवणार इथं. आणि ह्या वार्डामध्ये 15 दिवसाला 10 दिवसाला पाणी येते. काय ते 10 ते 12 दिवसाला पाणी न येता मी जर ते 3 दिवसाला पाणी किंवा 2 दिवसाला पाणी हे प्रत्येक घराला पोचवण्याचं माझं एक ध्येय आहे.
जर पाहिलं तर प्रभाग 9 हा सध्या चर्चेत आहे आणि या ठिकाणाहून मोठ्या प्रमाणात सरफराज सय्यद असतील किंवा या ठिकाणाहून लखनभाऊ कोळी आणि सरताज सय्यद शेख या ठिकाणाहून निवडणुकीच्या रिंगणात आहे आणि या ठिकाणी यांनी प्रचारात आघाडी घेतली असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. BCC न्यूजसाठी अशोक कांबळे, सोलापूर.